मला एक रिक्वेस्ट आली होती आणि त्यांची रिक्वेस्ट अशी होती की 40 नंबरच्या ब्लाऊजची कटोरी कशी काढायची आणि तुम्ही दोन्ही साईडला किती वाढवता ते परफेक्ट सांगा. तर आज आपण हे व्यवस्थित असे मापं टाकलेले आहेत आणि मी तुम्हाला सांगणार आहे की दोन्ही साईडने मी किती किती वाढवलं आहे, खाली किती वाढवलं आहे. तर पाहू शकता अशी आपण कटोरी टाकलेली आहे. मी उजव्या साईडला 2 इंच वाढवलेली आहे, पाहू शकता. या साईडला 2 आणि या साईडला आपण 1.5 इंच वाढवलेले आहे. एकूण मी ती 3.5 इंच कटोरी वाढवून घेतलेली आहे, कारण हे 40 नंबरच्या 40 साईजच्या ब्लाऊजचं माप आहे. आणि तुमचं छोटं मोठं असेल तर तुम्ही तुमच्या हिशोबाने करू शकता, पण परफेक्ट माप तुम्हाला 3.5 इंच वाढून ठेवावं लागतं, कारण 40 साईजची कटोरी म्हटलं की थोडीशी मोठी येते आणि ती तुम्हाला तेवढी वाढून ठेवावी लागते. 3.5 इंच, 3 किंवा 3.5 असं हे माप आहे. तर परफेक्ट असं हे आपण ही जी मेन कटोरी आहे ते पाहू शकता, आपण हे असं ड्रॉ करून घेतलेलं आहे आणि त्यानुसार तुम्हाला कळेल की आपण किती वाढून घेतलेलं आहे. आता ही आपली ड्रॉ झालेली आहे. खाली आपण इथं 1.5 इंच घेतलेले आहे वाढून आणि या साईडला 2 आणि डाव्या साईडला 1.5 असं वाढून घेतलेली आहे. 3.5 इंच कटोरी वाढून घेतलेली आणि ही एकदम परफेक्ट अशी ही कटोरी होणार आहे आपली. पाहू शकता मेन कटोरी आणि ही आपण वाढून घेतलेली आहे. आणि फक्त साईडने आपण वरच्या बाजूने फक्त 0.25 इंच शिलाईसाठी खाली येत येत जायचं आहे, कारण वर वाढवायचं नाही, फक्त शिलाई मार्जिन वाढवायची, जास्त वाढवायचं नाही, नाहीतर तुमचा गळा मोठा होऊ शकतो. तर आता या साईडला आपण खाली 1 इंच वाढून घेतलेली आहे आणि या साईडला आपण परफेक्ट असं जी कटोरी निघली आहे त्याचप्रमाणे आपण तेवढी ठेवलेली आहे, कारण नाहीतर तुमची काच बटन पट्टी मोठी होऊ शकते. तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचा. छोटा व्हिडिओ आहे, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे, त्यांच्यासाठीच बनवलेला आहे. तुम्हाला याचा फायदा होत असेल तर नक्की तुम्ही ट्राय करा, पहा, कमेंट्स करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर नक्की विचारा.